शरीरसंबंध आणि धोका, एक सत्यकथा. संबंध जेव्हा मनापासून नसतात, तेव्हा शरीराची सोबतही संकटांना आमंत्रण ठरते. पुण्यात राहणारी समीरा देशमुख, वय 28, एक प्रायव्हेट कंपनीमध्ये HR manager म्हणून काम करत होती. ती हुशार, आत्मविश्वासू आणि आकर्षक होती. तिचं आयुष्य व्यवस्थित चालू होतं, पण मग तिच्या आयुष्यात अमित भोसले आला, एक फील्ड एक्झिक्युटिव्ह, बोलका, देखणा आणि फारच चार्मिंग. कामाच्या निमित्ताने दोघं एकमेकांच्या संपर्कात आले. अमित नेहमीच समीराला विशेष लक्ष देत असे. ऑफिसच्या मीटिंग्समध्ये तिच्या शेजारी बसणं, वेळोवेळी कॉफी ऑफर करणं, तिला कॉम्प्लिमेंट देणं, यातून समीरा हळूहळू त्याच्या आकर्षणात गुंतत गेली. एके दिवशी अमितने तिला थेट विचारलं, "तुला माझ्याबद्दल थोडं वेगळं वाटतं का?" समीरा काहीच बोलली नाही, पण तिचा गोंधळलेला चेहरा सगळं सांगून गेला. त्या रात्री एक वळण आलं. अमितने तिला एका कॉर्पोरेट पार्टीला नेलं. पार्टी संपली आणि दोघं एका ओयो रूममध्ये थांबले. तिथे शरीराचं आकर्षण एवढं वाढलं की दोघांनीही विचार न करता शरीरसंबंध केले. एकदा नाही, तर ते सुरूच राहिलं. पण नातं केवळ शरीरापुरतंच मर्यादित होतं. अमितने स्पष्ट सांगितलं, "माझं लग्न ठरलेलं आहे, पण तुला विसरता येणार नाही." समीराचं आयुष्य तुटून पडलं. ती प्रेम शोधत होती, पण मिळाला फक्त भौतिक गरजांचा वापर. पुढचे धक्के. एका दिवसाआड दोघं भेटायचे. समीराने शरीर आणि मन देऊन टाकलं होतं. अमितकडून सतत वादळ येत होते. फोन उचलत नसे. मुलगी लग्नासाठी बघितल्याचं सांगायचा. समीराला पझेसिव्ह म्हणत तिला चुकीचं ठरवायचा. शेवटी एके दिवशी समीराला ताप, अशक्तपणा, उलट्या आणि पाळी चुकली हे जाणवलं. डॉक्टरकडे गेल्यावर सत्य समोर आलं. ती गरोदर होती. अमितने जबाबदारी नाकारली. तो म्हणाला, "मी काही जबाबदार नाही. तूच काळजी घ्यायला हवी होती." समीरावर जणू आकाश कोसळलं. नातं जे तिला प्रेम वाटत होतं, ते केवळ शारीरिक हव्यास आणि स्वार्थाचा खेळ निघाला. समाजाचा वॉवर. समीराने हे सगळं लपवण्याचा प्रयत्न केला. गर्भपात केला. मानसिक त्रासात अडकली. डिप्रेशन, आत्मग्लानी आणि अनेक रात्रींचं रडणं तिचं आयुष्य बनलं. आई वडिलांना सांगितलं नाही, मित्रांपासून दूर राहू लागली. ती आजही बाहेरून हसते, पण आतून कोसळली आहे. या कथेतून मिळणारा धडा. शरीरसंबंध हे विश्वास आणि जबाबदारीवर आधारित असावेत. तत्काल मोहावर न चालता दीर्घ परिणामांचा विचार करावा. कोणत्याही नात्यात पारदर्शकता हवी. शारीरिक संबंधांपूर्वी मानसिक आणि वैचारिक समजूत महत्त्वाची आहे. स्वतःच्या शरीराचा, भावनांचा आदर करा. कुणासाठीही त्याग करताना स्वतःचं नुकसान होणार नाही याची खात्री असू द्या. मी हरले होते, पण संपले नव्हते. समीराचं आयुष्य एका मोठ्या वादळातून जात होतं. अमितने नकार दिला. गर्भपाताच्या वेदना अजूनही तिच्या मनात खोलवर जखमा करत होत्या. कामात लक्ष लागत नव्हतं. तिने ऑफिसमधून रिझाईन दिलं आणि पुण्याहून थेट आपल्या माहेरी औरंगाबादला आली. आईच्या चेहऱ्याकडे बघून तिच्या डोळ्यातले अश्रू थांबत नव्हते. पण तिने सत्य लपवलं. थोडा ब्रेक हवा आहे, एवढंच सांगितलं. जुना दिवस, नव्या जाणीवा. 2 महिने गेले. दररोज तिचं रुटीन ठरलेलं, सकाळी आईबरोबर चहा, दिवसभर वाचन, रात्री स्वतःशीच लढाई.
एका दिवशी आईने तिला विचारलं, "समी, काही मनात आहे का? तू आता ती जुनी समीरा राहिलेली नाहीस." समीराने तेव्हा आईजवळ रडून सगळं सांगून टाकलं. आई फक्त तिच्या केसांवरून हात फिरवत म्हणाली, "तुझा दोष नाही ग बाळा, पण आता या गोष्टी तुला संपवायच्या नाहीत. त्यावर उभं राहायचंय." पुन्हा नवी दिशा. आईच्या शब्दांनी तिला नवी ताकद दिली. तिने पुन्हा करिअरकडे लक्ष द्यायचं ठरवलं. एका मध्ये तिने नोकरी पत्करली, जिथे महिलांना लैंगिक शोषणाविरुद्ध लढण्यासाठी मदत केली जात होती. इथं तिची भेट झाली राहुल खेडेकरशी, एक समाजसेवक, साधा पण मनाने श्रीमंत. राहुल खूप वेळा तिला विचारायचा, "तू इतकी शांत का? तुझ्या डोळ्यांमध्ये खूप वेदना दिसतात." समीरा हळूहळू मोकळी झाली. राहुल तिची काळजी घेत असे, तिला प्रेरणा देत असे आणि सर्वात महत्त्वाचं, तिचं मन जपायचा प्रयत्न करत असे. परत आलेला भूतकाळ. एक दिवस अचानक अमितचा कॉल आला. "सॉरी समीरा, मला खूप वाईट वाटतंय. मी चुकलो." तो परत तिच्या आयुष्यात यायचा प्रयत्न करत होता. पण आता ती तीच राहिली नव्हती. तिने शांतपणे उत्तर दिलं, "मी आता मला शोधलंय आणि माझ्या शरीरावरचा हक्क आता माझ्या आत्मसन्मानाचा आहे. मला परत मागे जायचं नाही." नवा अध्याय. राहुलने तिला एक दिवस विचारलं, "आपण दोघं एकमेकांच्या वेदना ओळखतो. आपलं नातं एखादं नवं आयुष्य देऊ शकेल का तुला?" समीराला आधी वाटलं, प्रेम परत नाही होणार. पण राहुलच्या संयमी प्रेमाने, काळजीने आणि माणुसकीने ती पुन्हा एकदा हसायला शिकली. वर्षभरात त्यांचं लग्न झालं आणि आज ती समाजासाठी काम करत आहे. जे मी झेललं, ते इतर कुणाला भोगावं लागू नये, हाच तिचा मंत्र आहे. कथेचा अंतिम संदेश: शरीरसंबंध फक्त शरीराचे नसतात, ते आत्म्याशी जोडलेले असतात. प्रेम हे वापरण्यासाठी नसतं, जपण्यासाठी असतं. स्वतःवर झालेल्या अन्यायावर बोलणं ही कमजोरी नाही, ती ताकद आहे. स्वतःला क्षमा करणं आणि पुढे जाणं हेच खरं यश आहे. धोका मिळाला होता, पण आता ती स्त्री स्वतःचं आयुष्य नव्याने घडवत होती.